मार्गशीर्ष गुरुवार विशेष। श्री महालक्ष्मी महात्म्य। श्री गणेशाय नमः। श्री लक्ष्मीदेवे नमः। श्री गुरुभ्यो नमः। श्री कुलस्वामिनी नमः। वंदन माझे श्री गणेशा, विघ्नहरा श्री जगदीशा, स्फूर्ती देऊनी देवी शारदा, वदती देवी महात्म्याते। कथा श्री लक्ष्मी देवीची, सरिता द्वापारयुगाची, अखंड वाचिता ऐकिताची, पुरती सकल मनोरथ। भावे सद्गुरु स्मरावा, संत सज्जना आठवावा, महिमा लक्ष्मीचा ऐकावा, भक्त भावे भक्ताने। राणा सौराष्ट्र देशीचा, स्वामी समुद्र सत्तेचा, भद्रश्रवा धर्मकाजा, महाज्ञानी देववर्ती, सुरचंद्रिका राणी, अभाविका परिसुलक्षणी, अष्ट अपत्ती साम्राज्ञी, ऐश्वरी धुंद जाहली। श्रीदेवी मनी करी विचार, भुवनी जावे राजद्वार, भेटी सुरचंद्रिका साचार, ओळख द्यावी पूर्वजन्मीची। वेश बदलतो महालक्ष्मीचा, दिसतसे अवतार वृद्धेचा, हाती आधार काठीचा, जीर्ण वस्त्रे परिधानुनी। राजा वैभवात नांदे, ऐसे स्वप्नाते देखिले, आली बघाया अवचिते, राणी भेटेल म्हणोनी। राजा मनाचा सुविचारी, प्रजा स्मरे गुणथोरी, संत सज्जना आचारी, ब्राह्मणही संतोषती। वृद्धा राणी गृही आली, साद आर्ततेने घाली, दासी त्वरे बाहेरी आली, पहिले रूप निराळे, पुसे तिज प्रती दासी, नाव गाव सांगे त्वरिसी, काम काय तेही वदसी, येथे येणे कायसे। कमला माझे नाव, राही द्वारकेसी सदैव, भेटावे राणीसी एव, चालत आले तेथुनी। पूर्वजन्मी राणीसी, व्रत कथियले खासी, स्मृती त्याची या देण्यासी, आज येथे पातले। दासी वदे वृद्धेसी, राणी रमली मैत्रिणीसी, उतची आला गप्पांसी, भेट कैसी होणार। राग तिजला येईल, सहवास भंग होईल, सोडून या कैसी येईल, जाय परतुनी म्हातारे। म्हातारी कोपली मनी, ऐश्वरी रमली राणी, अहंकार तियेचे मनी, धुंदी चढली संपदेची। विसरली पूर्वीची ये व्रतासी, तेची म्या दिदलेसी, दारिद्र्य जाता ऐश्वर्यासी, राजमहाली नांदते। पूर्वजन्मी वैश्यपत्नी, पती सवे भांडे प्रतिदनी, वैतागली मार खाऊनी, काय करावे सुचेना। आश्रय केला राणीवनी, जीव नकोसा म्हणोनी, ग्रासिले तिजला दैन्यानी, कर्मभोग तो सुटेना। लक्ष्मीदेवी दयावंत, आचरी लक्ष्मीवंत, सुख संपत्ती व्हावया प्राप्त, तिजप्रती सांगतसे। मार्गशीर्ष उगवता मास, गुरुवार शुभ दिवस, व्रतारंभ करावा खास, मुहूर्त उत्तम मानुनी।
आदेश श्री लक्ष्मीदेवीचा आचरिता तिने साचा, लक्ष्मीदेवी प्रसन्न होता दैन्य गेले जन्माचे. देवीची कृपा होता सुखाची धनसंपदा, जीवाची संपली आपदा, सुखी झाले कुटुंब. दूर झाले दुःख दैन्य, लक्ष्मीव्रताचे भले पुण्य, झाला पावन जन्म, आनंदाने घर भरले. दैववशे पुढचे जन्मी वैश्यपत्नी झाली राणी, वैभव विलास भोगुनी गर्व चढला तियेसी. आला राणीला उतमात, घेतला वसा सुटत, करण्यासी लक्ष्मीव्रत आले आठवण द्यावया. गरिबांची तिला पर्वा नाही, तिचे नशिबी सुख नाही, वदे मला वेळ नाही, परतुनी जाई माघारी. बोलुनी इतुके तडातडा, परत निघाली धडाधडा, हात जोडी दासी तिला, थांब माते वदे प्रेमाने. दारिद्र्याने मी गांजले, लक्ष्मीव्रत आहे भले, सांग मला ते सत्वरे, वसा कोणता या व्रताचा. कशाला वसा हवा मुली, सेवा करिता पडेल भुली, राणी कोप होई क्षणी, देईल तुला हाकलोनी. नाही तुझा भरवसा, उत येतोची मानसा, धन येताची परिसा, स्मृती जाई विसरोनी. तूच माझी माता वृद्धे, घेते आन आज श्रद्धे, उतनार नाही शब्दे, कृपा करी लेकीवरी. प्रसन्न झाली म्हातारी, दासी सांगे व्रतसारी, फल कैसे मिळे तरी, लक्ष्मीव्रत सांगितले. होता मार्गशीर्ष मास, आरंभ गुरुवारास, गुरुवार प्रथम दिवस, तोची होई शुभकारी. करुणिया प्रातस्नान, निर्मळ असावे मन, जागा स्वच्छ करवून, पाट चौरंग मांडावा. रांगोळी ही सभोवार, आरास करा सुंदर, मन करोनिया स्थिर, पूजे लागी बसावे. चौरंगी ठेवावे शेर, गहू तांदूळ उत्तम सार, कलश ठेवावा त्यावर, पाणी भरुनी स्वहस्ते. वरी ठेवावी आम्रडहाळी, कलशापुढे मान पान सुपारी, मुठ तांदळावरी सुपारी, स्थापावी गजानन स्मृती. कलशावरी ठेवी नारळ, लक्ष्मीचे चित्रही जवळ, दूध फळे विडे ठेवून पूजा करावी श्रद्धेने. धूप नैवेद्य आरती करोनिया शांतचित्ती, इच्छा मनीची देवी प्रती नम्रभावे निवेदावी. करसी क्षमा चुकांसी प्रसन्न चित्ते मार्गांनी, चिंता मनाची हाकुनी सौभाग्य सुखला लाभाते. सदा आरोग्य संपदा बालिकेसी कृपा प्रसादा, पुरवी कोड कौतुका आस पुरवी मनीची. ऐसी प्रार्थना करून भावे साष्टांगे वंदून, मिष्टान्नाचिया करून नैवेद्य करावा मनोभावे. गोमाते नैवेद्य घालोनी आरती पुन्हा करोनी, रात्री उपवास सोडोनी रात्र आनंदे घालवावी. शुक्रवारी प्रातस्नान पूजा करी विसर्जन, कलश जल तुळशीशी अर्पून पाने टाका उत्तरेसी. ऐसा नेम महिनाभर शेवटी असेल गुरुवार, उद्यापन करोनिया सार व्रत सांगता करावी.
उद्यापनी सात सुवासिनी कुमारिका तितुक्या आमंत्रुनी हळदी कुंकू देवोनी कहाणी पुस्तक तयांना अर्पावे. ब्राह्मणाशी वस्त्र एक सीधा दक्षिणा पुस्तक लक्ष्मीचा प्रभाव देख येईल प्रत्ययो नंतर. कोणी महिना कोणी वर्ष व्रत करिता होई हर्ष शक्ती भक्ती संघर्ष मोद दिदतो मानवा. लक्ष्मी आणि नारायण प्रसन्न होती भक्तांसी जाण व्रत श्रद्धा ठेवून लक्ष्मी माता सांगतसे. अकल्पित पडे खंड पुढे चालवी अखंड सर्व सोडूनी पाखंड भक्तिभाव विसरू नये. महिमा ऐकोनी दास दासी नमन करी वृद्धेसी सांगे विश्वासुनी तिसी व्रत करीन निश्चये. राणीची हाक पडे कानी राणी कोपली ते क्षणी काय चालली बोलणी थेरडी कोण भेटली. भीक मागे दारोदारी मारे पाठीते सत्वरी हाकोनी घालावी दुरी निग थेरडे येथुनी. म्हातारी बोले राणीप्रत वैभवी लोळता उन्मत पुनर्जन्मीचा वृत्तांत कैसा विसरली ना कळे. तुझ सांगितले लक्ष्मीव्रत त्या योगे लाभे दैव दौलत धुंद होई मदोन्मत तुच्छ लेखे सारे जन. ऐकून या वृद्धेचे बोल राणीचे मनीचा तोल संताप होई अनमोल ढकलुनी देई वाटेवरी. पूर्वजन्मीचा सांगावा नको वद उफतवा पती माझिया बरवा सामर्थ्य त्याचे अपूर्व. पराक्रमे जिंकी शत्रुसी वाढविले राजवैभवासी लेणे लाभले ऐश्वर्यासी तुझला कळणार कसे. वृद्धा उठली ऐकोन मनी कोपली दारुण बघसी पुढे दुर्दिन जाई तेथून सत्वरी. राजकन्या श्यामबाला बघे मांडीवरून लीला वृद्धेचा आला कळवळा येई धावत खालती. वृद्धेचा धरुण हात बसवी तिला सन्निध चरणी मस्तक ठेवीत वदली माते क्षमा करी. मी तर अज्ञ बालिका ठेव विश्वास नको शंका सोडून राग निशंका शापामधून सोडवी. फुटे पाझर वृद्धेसी राग सोडिला तोवरी तुझ पाहता सत्वरी नवांकुर फुटला मनी. बाळे सुविचारी तुझ्या मनाची थोरी बैस सत्वरी शेजारी काय देऊ मी तुझला. तुझे रूप न जाणता मान मागणे मागते आता ऐश्वर्य दीपतेवता सर्वदा राहो अखंड. दया आली वृद्धेसी वदे ती राजकन्येसी थोरवी लक्ष्मी व्रताची विसरली राजमाता. जागृत तिला करायाते आले राणी भेटायाते बघुनी उन्मत्त वृत्ती ते जाते येथुनी माघारी. तुझ देखता वाटे शांती तुझवरी माझी प्रीती सोड मनीची भीती मागणे काय ते सांग. काय तुझसे मानसी निशंक सांग मजसी पुरवाया तुझी मागणी तेची देईन. लक्ष्मीव्रत तुझ सांगते ध्यानी घेई ते निश्चिते आचरत सुख लाभते चिंता दूर सोडुनी.
वृद्धेने वृत्त कथिले, श्यामबाले ऐकियले, पुनश्च चरण वंदिले लक्ष्मी दर्शन होताची. वृद्धा गुप्त झाली क्षणी, बाला अचंबित होऊनी, भेटली मला देवी भवानी, चिंता नुरली मनाते. पाही त्याची दिशेकडे, श्यामबाला आतुरते, पाहता मनी हर्षते, धन्य दिवस आजचा. श्यामबाला निग्रहाते, करी नेमे लक्ष्मीव्रते, खात्री घेतली मनाते, संतोष पावे मानसी. श्यामबाला उपवर, राजा शोधी सानवर, यज्ञ करी धुरंधर, यश लाभले तयासी. राजकन्ये ते येई मागणी, सिद्धेश्वराचा पुत्र सुलक्षणी, मालाधर नाम राजपुत्रगुणी, विवाह झाला आनंदे. चंद्रगिरीचा चंद्रशेखर, तोची हा मालाधर, दोघांचा चाले संसार, सुखानंदी पहुडले. देवी सुरचंद्रिकावरी कोपली, अकस्मात दैवगती फिरली, शत्रू सैन्याची झाली स्वारी, राज्य गेले तयाचे. सात पुत्रही दुरावले, राजा राणी वनवासी झाले, गतजन्मीचे पाप उठले, दैवयोग ओढवला. राज्य गेले आप्त गेले, मनी फार दुःख झाले, आठवणीने पोखरले, अश्रू येती सारखे. निजकन्या श्यामबाला, भेटाया राजा तिजला, जावई असे उदार भला, दया येतसे तयासी. जावयास घालीन साकडे, तयासी मागेन काही थोडे, घरासी आणीन ते रोकडे, दिवस जातील सुखात. राजा निघे सत्वरी, जाऊनी वैसला नदीतीरी, एक दासी येता तीरी, ओळखले राजाला. गेली लवलाही वाड्याते, राणीसी कथिले वृत्ताते, मालाधराने वाजत गाजत श्वसुरा आणिले घरा. राजास बहु सन्मानिले, वस्त्रालंकार तया दिदले, श्यामबाले गौरविले पितया लागी. राजा राहिला काही दिवस, घरी जाण्याची लागली आस, निरोप मागे श्यामबालेस, जातो बाळे घरासी. राजा निघाला तेथून, मालाधराने हंडा भरून, दिल्या मोहरा भेट म्हणून, सोबतीला नोकर. राजगृही परते शांत चित्ते, राणी पाही भद्रश्रवाते, हंडा पाहुनी हर्षाते, पाहू उघडुनी घाईने. हंडा उघडी आशेने, आता पाही कौतुकाने, काय पाहिले राणीने, शुद्ध काळे कोळसे. भद्रश्रवा अश्रू ढाळी, हात मारी कपाळी, काय असे आपुल्या भाळी, दोघांनाही कळेना. श्यामबाले बोलावे, चंद्रिके आवरावे, घट्ट मनी प्रस्थान करावे, लेकीकडे जावया. येता नदी तीरी चंद्रिका, पाय उठेना पुढतिका, स्वस्थ होती श्यामबालिका, दासीने ते पाहिले. लवलाही येऊनी घरी, श्यामबालेसे भे भेटे ती नारी, माता तुमची नदीवरी, डोळे मिटुन्या बैसली. श्यामबाला निघे रथातुनी, चिंता मातेची ओळखुनी, चंद्रिका निघलिसे बघुनी, बावरली क्षणभरी. मातेस बसुनी रथाते, रथ वेगे आला परते, मातेस उतरवी.
धरुनी हाते आणि श्यामबाला महालाते. स्नान ऐसी घालुनी वस्त्रालंकार देऊनी मधुर वचने सुखवोनी ठेवी गृही आनंदे. गुरुवार होता त्या दिवसी मार्गशीर्ष मासीचा खुशी श्यामबाला लक्ष्मी व्रताची भावे करी सिद्धता. तयारी परिपूर्णची होता पूजाविधी करी वर व्रता बाला आनंदिली चित्ता मस्तक ठेवी देवी पुढे. पूर्वजन्मीचे स्मरण होता चंद्रिका पाळी लक्ष्मी व्रता मस्तक टेकी राणी ही त्वरिता भक्तिभावा स्मरुणी. चंद्रिकेने व्रत आरंभिले निराले निरले निरालसे नियम पाळिले महिन्याअंती उद्यापन केले गुरुवार तो साधुनी. लक्ष्मी जाहली पुन्हा प्रसन्न स्थिती पालटली परिपूर्ण दिसे सुस्थिती खुलले मन श्रीलक्ष्मी कृपेने. मालाधर बोलवी श्वसुरासी भद्रश्रवा आला भेटी भेटायासी मालाधर विचार करी मनासी श्वसुरासी राज्य मिळावाया. मनोदय कथुनी भद्रश्रवास सैन्यासी पाठवी स्वारीस शत्रू झाला पराभूत राज्य मिळविले शर्थीने. भद्रश्रवा सुखावला मनी परत गेला स्वस्थानी सर्व प्रजा हर्षुनी गौरव करी राजाचा. भद्रश्रवा निष्ठापूर्वक कर्तव्य करी अमोलिक राजवैभव उजळुनी कांचन लकाके नवतेजाने. सात पुत्रही घरी आले वडिलांसी भेटले पुत्रा पाहुनी मन हर्षिले लक्ष्मी कृपेचा प्रभाव हा. श्यामबाला भेटाया माहेरा सर्व पाहता खुले चेहरा आठ दिवसे परते घरा दिदला हंडा घेऊनी. हंडा घेई मिठाने भरून निघाला निसे निरोप घेऊन आई वडिलांसी वंदून आली घरी आनंदे. मालाधर विचारी पत्नीला काय आणले सांग मला पत्नी दाखवी हंडा भला पाहता दिससी मीठ खडे. हे काय आणले वेडे उणे काय मजकडे काय बोलू तुला गडे काहीचही सुचेना. श्यामबाला वदे प्रेमे हे असे सौराष्ट्राचे सोने समुद्रतीरी राज्य पित्याचे समुद्रापरी विशाल. मीठ वस्तू फार गुणी त्याविन सर्व पदार्थ आळणी मिठाने चव येई भोजनी मीठ लक्ष्मी मोलाची. नरनारी काही भाविक लक्ष्मी व्रत करीती श्रद्धापूर्वक वाढतसे दिंगती दिगंती लौकिक केळकर गुरुजी वदती. शत्रू चोर लुटारू जन ज्याचे करीती मीठ सेवन त्याचे राखिता इमान जान निश्चयशी. हाती मीठ घेऊन आन धन्याची करीती रक्षण परसंगी करिता प्राणार्पण ऐसा प्रभाव मिठाचा. लक्ष्मी पावली राजा राणीसी सकल दुःखी दुस्थिती दुरावली लक्ष्मी व्रत थोरवी अतर्क्यती सर्वथा. सर्व सुखाचा सागर लक्ष्मी कृपेचा आधार सकला लाभो निरंतर हीच प्रार्थना सर्वांची. लक्ष्मी देवी मायावती भक्ता दिदते सुखसंपत्ती विसरू नये चिकुनी चित्ती स्मरण नित्य ठेवावे. नमोस्तुते महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. कल्पतरुची ही लक्ष्मीदेवी सुख दुःख दुरिते दूर घालवी व्रत पूर्ण कर माऊली सकल भक्तांचे। इति श्री केळकर गुरुजी कृत श्री महालक्ष्मी व्रत महात्म्य कथा संपूर्णम। श्री महालक्ष्मी देव्ये नमः।